नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण जागतिक पर्यट पर्यटन दिन सत्तावीस सप्टेंबर रोजी साजरा केलो केला जातो याबाबत सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. जागतिक पर्यटन दिन हा सत्तावीस सप्टेंबर रोजी होणारा वार्षिक जागतिक उत्सव आहे, ज्याचा उद्देश समाज, संस्कृती, अर्थव्यवस्था आणि पर्यावरणासाठी पर्यटनाच्या महत्त्वाविषयी जागरूकता निर्माण करणे आहे. हा दिवस सांस्कृतिक देवाणघेवाण आणि प्रवासातून येणारा आर्थिक विकास यावर भर देतो. जागतिक पर्यटन दिन एकोणवीसशे ऐंशी पासून दरवर्षी सत्तावीस सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. थीम दोन हजार चोवीस पर्यटन आणि शांतता. यजमान देश. जागतिक पर्यटन दिन दोन हजार चोवीसचे आयोजन तिबिलिसी, जॉर्जिया येथे केले जाईल. हे राष्ट्र त्यांचा समृद्ध सांस्कृतिक वारसा, आश्चर्यकारक लँडस्केप आणि उबदार आदरातिथ्य यासाठी प्रसिद्ध आहे. राष्ट्रीय पर्यटन दिवस पंचवीस जानेवारी रोजी साजरा केला जातो आणि जागतिक पर्यटन दिन सत्तावीस सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. लक्षात असू द्या मित्रांनो. हे होते जागतिक पर्यटन दिन याविषयी सविस्तरपणे माहिती. अशाच प्रकारच्या उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.